महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
येणाऱ्या निवडणुका वंचित बहुजन आघाडीच जिंकणार, सुजात आंबेडकर यांचे प्रतिपादन. सुजात आंबेडकर यांनी शासकीय विश्रामगृह नांदेड येथे आंबेडकरी बुद्धिजीवी लोकांसोबत संवाद साधला. वंचित बहुजन आघाडीचा लवकरच महामेळावा नांदेडमध्ये घेतला जाईल, असेही सुजात आंबेडकर यांनी सांगितले. तेव्हा उपस्थित भदंत पय्याबुद्धी थेरो, प्रमुख श्रामणेर प्रशिक्षण केंद्र खुरगाव नांदुसा तथा नांदेड जिल्हा भिक्खू संघ अध्यक्ष इंजी प्रशांत इंगोले, उपप्राचार्य साहेबराव इंगोले, प्राध्यापक SH Ingole, प्राध्यापक विनायक लोणे, PI Bhagwan Dhabdage, SN Godbole, प्राचार्य केशव जोंधळे, रामराव भुटकरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
पद्धतीने होत आहे आणि लवकरच एक मेळावा नांदेडमध्ये सुद्धा घेतला जाईल. मला माहिती आहे की 2019च्या निवडणुकीमध्ये नांदेडमध्ये एक खूप चांगला रिझल्ट असा आपल्याला मिळाला होता, पण आपण सर्वांनी हे पण समजून घेऊयात की आपण त्या निवडणुकीमध्ये पराभूत झालेलो नाही आहोत. आपण त्या निवडणुकीमध्ये आपली ताकद आणि आपली हैसियत दाखवून दिलेली आहे आणि त्याच पद्धतीने आपण पुढे काम करत चाललो. आपल्या सर्वांना माहिती असेल की आपल्याकडे तेव्हा कमिट्या नव्हत्या, यंत्रणा नव्हती, पण 2019 पासून आजपर्यंत आपण बूथच्या कमिट्या, वॉर्डच्या कमिट्या, प्रत्येक वॉर्डमध्ये एक शाखा अशा पद्धतीने बांधणी सुरू केली. आणि माझ्या सर्वांना हीच विनंती राहील की येती निवडणूक ही खऱ्या अर्थाने महत्वाची राहणार आहे, कारण आपण पहिली निवडणूक लढलेलो आपलं अस्तित्व दाखवायला आणि ह्यावेळेस दुसरी निवडणूक लढू जिंकायला. म्हणून आपल्या सर्वांना हीच विनंती करतो की आपल्या सर्वांकडे वेळ खूप कमी आहे. एक 2 ते 3 महिन्याच्या कालावधीमध्ये आचारसंहिता लागू शकते. युती हो की न हो, आपण युतीचा पूर्ण प्रयत्न करतो, पण जर ह्या काँग्रेसनी जातीवाद करून परत आपल्याला बाहेर ठेवायचं ठरवलं आणि आपल्याला वंचित बनवायचं ठरवलं तर आपल्या सर्वांना जोमानी कामाला लागून नांदेडची सीट काढणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी राहणार आहे. म्हणून आपल्या सर्वांना हीच विनंती करतो की वेळ कमी आहे, आपण सर्वांनी जोरदार कामाला लागावं, एवढं म्हणून थांबतो. जय भीम, जय संविधान.
सुजात भैया आंबेडकर तुम आगे बढ़ो, सुजात भैया आंबेडकर तुम आगे बढ़ो, सुजात भैया आंबेडकर तुम आगे बढ़ो.
त्रिरत्न वंदना, गाथा पठण, भोजनदान, आर्थिक दान, औषधी तथा विविध वस्तूंचे दान.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.